परंतु आजही समोर समस्या दिसते आता वाढते जसं जसं टाइम जातोय तसं तर अजून समस्या दिसत आहेत आणि सगळ्यात महत्वाची समस्या जर आता माझ्या डोळ्यासमोर असेल तर ती ही आहे की शेगाव मधला शिवाजी चौक जो आहे शिवाजी महाराजांचा चौक तो अतिशय रहदारीनं आज चालता येते गाडा येते एवढी आहे एवढी ट्रॉफिक एक तर बाहेरून जाणारे वाहनं भक्तांचे वाहनं गावातले वाहनं फार त्रासाचा सध्या विषय झालेला आहे आणि म्हणून त्याचं एक नियोजन मी माझ्या डोक्यामध्ये संकल्पने घेतलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर रेल्वे स्टेशन पासून तर शिवाजी चौकापर्यंत छत्रपती शिवाजी चौकापर्यंत एक उड्डाण पूल आपण घेतोय की ज्या माध्यमातून ज्या बेस्ट हाऊसच्या समोरून कोणत्याही गाड्या आकूट आणि जळगावकडे जाणाऱ्या त्यांना खाली यायचं कामच नाही वरतूनच डायरेक्ट आपल्या अहिल्यादेवी होणेशोक अहिल्यादेवी आपण जोडू आणि वरच्यावरच सगळ्या गाड्याचे ट्रॉफिक चालू राहील फक्त शेगाव मंदिरात जाणारी आणि खालचीच ट्रॉफिक फक्त त्या एरियात राहील त्याचीही व्यवस्था येणाऱ्या काळात करू आणि हा माझा शब्द आहे की लवकरात लवकर तो उड्डाण पूल आपण बनवणार त्याचा एक जो आहे तो बस स्टँड कडे सुद्धा आपण एक देणार अप्रोच जेणेकरून बस चढली तर बसले खालून जायचं काम नाही जळगावला जायचं तर पुलावरून जायचं आणि इकडे जायचं जर काम तर पुलावरून जायचं त्यामुळे बसेस व्यवस्था बस कारण बस, बस मध्ये आली की अजून खजिती होतो त्यामुळे ट्रक आला की तिथून अडच आणि म्हणून त्या पुलाच्या माध्यमातून ब्रिजच्या माध्यमातून मा शेगावचा हो तो भाग कारण आपल्या तर चार चार हायवे आपल्याकडे आहेत जळगाव शेगाव त्या हायवेचं आपलं टेंडर झालं साडेसहाशे कोटीचं त्याचं काम चालू होत आहे तो दूपद्रीकरून होतोय आपला अकोटचा आपला हायवे आहे आपला खामगावकडे जाणारा हायवे आपला बाळापूरकडे जाणारा हायवे आहे चार चार हायवे शेगाव शहरातून जातात आणि म्हणून हा पहिला पहिले सुटका ही द्यायची शेगावकरांना की पहिले ब्रिज तयार करून व्यवस्था सुरळीत करायची आणि त्याचबरोबर माननीय नितीन गडकरी साहेबांसोबत माझी चर्चा झाली